कसं काय यंदा कुणाची हवा आहे काय?
अ, हवा तर अनिकेत राजेंचीच आहे.
कशामुळं?
आपल्याला सगळ्या जनतेला जो माणूस पाहिजे तो वैचारिक आणि सुशिक्षित माणूस पाहिजे, शिकलेला.
नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनल मध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण नगर परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीची रणधुमाळी सध्या जोमदारपणे सुरू आहे. दिनांक दोन डिसेंबर रोजी मतदान संपन्न होणार आहे, तर तीन डिसेंबर रोजी या ठिकाणी निवड मतमोजणी संपन्न होणार असतानाच फलटण नगरपालिका हद्दीतील नागरिकांच्या मनामध्ये कोणाला नगराध्यक्ष बनवायचं, त्याचबरोबर कोणाला नगरसेवक बनवायचं हे जाणून घेण्यासाठी आपण आलो आहोत. फलटण शहरातील वेगवेगळ्या भागातून नागरिकांचे मत आपण जाणून घेणार आहोत. त्यांच्या भावना काय येत आहेत, त्यांच्यामधून विकास कामं कोणते अपेक्षित आहेत, अ, त्याचबरोबर त्यांना नगरसेवक कोणाला बनवायचंय, नगर अ, नगराध्यक्ष कोणाला बनवायचंय हे आपण जाणून घेऊया. तर चला भेटूया आपण नागरिकांशी.
अ, चार.
चार नंबर.
हां.
कोण कोण उमेदवार आहेत?
अ, नगराध्यक्ष पदासाठी अनिकेत राजे नाईक निंबाळकर, अ, पप्पू शेख आणि रुपाली चा- अ, जाधव.
हा. हा. बर, कसं काय यंदा कोणाची हवा आहे काय?
अ, हवा तर अनिकेत राजेंचीच आहे.
कशामुळं?
आपल्याला सगळ्या जनतेला जो माणूस पाहिजे तो वैचारिक आणि सुशिक्षित माणूस पाहिजे, शिकलेला.
हा.
अनिकेत राजे लॉ झालेले आहेत, त्यांची विजन खूप मोठी आहेत.
हा. हा.
म्हणजे त्यांना फलटण हे डेव्हलप करायचंय पूर्णपणे, त्या पद्धतीने त्यांचे प्रयत्न चालू आहेत.
हा. गेल्या चार पाच वर्षात प्रशासक म्हणून काम पाहत होतं.
भरपूर सीओ येऊन आतापर्यंत बदलून गेलेले आहेत आणि तुम्ही ही सगळी जनता पण बघते आणि स- सगळे नेते पण बघतायत की फलटणची काय अवस्था झालेली आहे.
हा. प्रशासकाची राजवट होती या ठिकाणी चार वर्ष, नऊ वर्षानंतर निवडणूक होती.
अ, तेच प्रशासकाच्या का कार्यकाळात काय कामं झालीत हे जनतेने बघितलेत. आता तुम्ही गावात फिरला तर रोडची अवस्था वगैरे सगळ्या.
कोण कोण उमेदवार आहेत अकरा नंबर मध्ये?
अकरा नंबर मधले उमेदवार काय माहिती नाही.
अजून माहित नाहीत?
माहिती नाही.
नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण आहेत माहित?
नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अं, अजून तर मी काय वाचलं नाही, पेपरमध्ये येतं पण अजून काय वाचलेलं नाही.
वाचलं नाही.
हा.
मतदान यादीत नाव आहे ना?
मतदार यादी बघितलेलीच नाही अजून.
बघितलीच नाही.
हम्म.
पण अं, काय यंदा कुणाची हवा आहे काय?
हवा आता लोकशाही रिझल्ट मध्ये दिसेलच काय हवा आहे काय नाही.
तीन तारखेला?
तीन तारखेला हवा दिसणार.
तीन तारखेला हवा दिसणार. कस काय हो, कस काय यंदाचं राजकारण कसं काय वाटतंय, काय निवडणूक कशी काय वाटते? न अं, चार वर्ष प्रशासक होतं, त्यानंतर आता निवडणूक होते.
निवड निवडणूक हा दर पाच वर्षाने येणारा हा नैमित्तिक कार्यक्रम आहे.
पण यंदा नऊ वर्षाने आली. दर पाच वर्षाने आली पाहिजे, पण यंदा नऊ वर्षाने आली.
हा, मग आले ना कार्यक्रम.
सत- सतराला निवडणूक झाली होती, तेव्हा आता डायरेक्ट सव्वीसला होती.
आता ही कसं आहे, कार्यक्रम असतो, सार्वजनिक कार्यक्रम असतो लोकशाहीचा, त्यामुळे ते रितसर पद्धतशीरपणे येत असते निवडणूक.
बर.
आपण जसं मतदान करणं हे आपलं कर्तव्य आहे प्रत्येक नागरिकाचं.
फलटणकर नागरिकांना काय वाटतंय?
फलटणकर नागरिकांना अ, ज्या अपेक्षा आहेत, आता हे प्रत्येक नागरिकाच्या वेगळ्या वेगळ्या अपेक्षा असतात.
हा. बर बर
प्रत्येक नागरिकाला वाटतं स्वच्छ पाणी यावं, स्वच्छता असावी, ह्या वेगवेगळ्या अपेक्षा आहेत प्रत्येक नागरिकाच्या.
बर बर.
कुठला प्रभाग तुमचा?
प्रभाग क्रमांक चार.
चार.
हम्म.
कोण कोण उमेदवार आहेत?
आमच्या इथे अझरुद्दीन शेख म्हणजे पप्पू आणि दुसरे ज- जालिंदर जाधव, समोरून अं, कोणतरी नाईक अं, नाईक म्हणून आहेत आणि अजून निंबाळकर म्हणून आहेत.
कोण आहेत आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार?
नगराध्यक्षपदाचे उमेदवार श्रीमंत अनिकेतराजे नाईक निंबाळकर आहेत.
हा.
हम्म.
काय यंदा कोणाची हवा आहे काय?
अं, तसं कसं आत्ता म्हणायला गेलं तर अनिकेत राजेंचीच हवा आहे, कारण का अनिकेत राजेंचं वेल एज्युकेटेडपणा ते आणि त्यांचं उच्च शिक्षित असल्यामुळे फलटणला कुठल्या पद्धतीने घेऊन जायचं, फलटणची जी संस्काराची घडी श्रीमंत रामराजेंनी जी बसवून दिलेली आहे ती अनिकेत राजे इथून पुढं शंभर टक्के जपतील असं पब्लिकां सगळ्या जनतेला विश्वास आहे. त्यामुळे श्री अनिकेत राजेंचीच हवा आहे आत्ता.
गेली चार पाच वर्ष प्रशासक होते, त्यामुळं काय विकास कामं?
हो. प्रशासकीय लागवड र- ला- लागू झाल्यामुळे काय झालं, विकास कामं थांबली. जे काय अं, श्रीमंत रामराजांनी कामं करून आणली होती त्याच्यावर अं, हे आली, बंदी आली. मग त्यामुळे चार पाच वर्ष थोडंसं इकडे तिकडे झालं विकासात, पण इथून पुढं ज्यावेळेस अनिकेत राजे येतील इथून पुढं विकासाची घडी हाय अशी इथून पुढं कंटिन्यू चालू राहील.
नमस्कार.
नमस्कार.
तुमचा कुठला प्रभाग?
प्रभाग क्रमांक नऊ.
नऊ नंबर.
बरोबर.
कोण कोण उमेदवार आहेत?
अ, महायुतीकडून आहेत अ, अमोल भोईटे आणि अ, महबूब मेटकरी.
हा. बर.
आणि आपल्या महाराज साहेबांकडून आहेत पंकज पवार आणि अ, बाबू जाधव.
कसं काय यंदा काय परिस्थिती काय?
आहे, आमचे दोन्ही सीटा लागतील राज्यगटाचे.
हवा कोणाची आहे?
हवा राज्यगटाची. शिव अ, आत्ता शिंदे साहेबांच्या ह्याच्यात प्रवेश केल्यामुळे त्यांना चांगला प्रतिसाद आहे गावामध्ये.
कशामुळं? नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण?
अनिकेत राजे आणि समशेर दादा.
होय. नगराध्यक्ष पदासाठी कोणाची हवा आहे?
अनिकेत राजे.
कशामुळं?
आहे, सुशिक्षित आहे, अ, वकिली पेशा आहे त्यांचा.
हा. बर.
बाकी असं रोजगार वगैरे दिलेत त्यांनी फलटणमध्ये भरपूर.
बर.
प्रभाग कुठला आहे तो माझ्या माहिती फक्त आता ते सारखं आठ आहे का नऊ आहे का अकरा आहे तेच कळना आम्हाला आता.
मतदानच माहित नाही. तेच कळलं नाही.
हो.
पण मतदान आहे ना?
आहे काय मतदान बघितलं बघितलं.
यादीत नाव बघितलं का? कसं काय यंदा निवडणूक कशी काय वाटते?
नो.
नमस्कार.
किती नंबर प्रभागात आहे?
दहा मध्ये.
दहा नंबर मध्ये.
हे अकरा मध्ये, अकरा.
कोण? अकरा मध्ये कोण कोण उमेदवार आहेत?
ते नाही माहिती.
उमेदवार माहित नाहीत अजून. मतदान यादीत नाव आहे ना?
नाव आहे.
बघितलं का?
बघितलं की.
यंदा लय मोठा खेळ झाला इकडे तिकडं. कसं काय यंदा काय कुणाची हवा आहे काय?
काय सांगता येत नाही.
सांगता येत नाही. कशामुळं?
राजकारण
राजकारण हा,
आहे, त्यामुळं ते काय सांगता येत नाही.
यंदा राजकारण लय आहे, त्यामुळे काय सांगता येत नाही.
हम्म.
कुठल्या प्रभागात राहिलाय?
आम्ही मलठण.
मलठण मध्ये.
मलठण मध्ये नाही काय नाही काय काय राजकारण पण लांब आहे चारा.
हातच जोडताय काय? रा- रा- राजकारण नको आहे काय? लांब आहे.
लांब आहे.
कशामुळे?
नाही नाही, आपलं राजकारण लांब आहे, लांब आहे चारा.
नकोच होय. राजकारण नको.
नाही माहिती अजून.
अजून नाहीत?
अजून नाही, फायनल नाही.
नगराध्यक्ष पदाचा उमेदवार माहित आहेत का?
हा, अनिकेत राजे आणि समशेर निंबाळकर.
कोण कोण आहेत? बर. बर, अजून?
एवढं दोघच माहिती आहेत आम्हाला.
कशी काय हवा कोणाची आहे यंदा काय?
तसं हवा कोणाचीच सांगता येणार नाही.
कशामुळे घासू नाही काय?
घासू नये या वेळेला, घासू नये.
कस कशामुळे निंबाळकर विरुद्ध निंबाळकर?
अहो, निंबाळकर विरुद्ध निंबाळकर असले तरी घासूनच आहे.
ह्याच्या अगोदर कधी झालं का असं निंबाळकर विरुद्ध निंबाळकर?
नाही.
दोन हजार चार ला झालं की.
झालं तर पण ते एवढं नव्हतं, <laughs> एवढं नव्हतं.
एवढं नव्हतं, आता लय आहे.
आता जास्त आहे.
त्यावेळेस काय होतं?
<laughs> त्यावेळेला एवढे प्रश्न नव्हते, आता जास्त प्रश्न आहेत.
बर, आता जास्त आहेत. होय.
बारा.
प्रभाग बारा मध्ये कोण आहेत उमेदवार?
अरुण खरात आहेत, हेमंत स्वाती फुले आहेत आणि काकडे सर आहेत, विकास काकडे आणि हा आणि ते संकेत श्याम म्हणून आहे त्यांच्यातले.
हा, बर, होय. अजून नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण आहे?
हा,
नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण आहे?
अनिकेत राजे आणि शमशेर दादा.
अजून कसं काय यंदा कोणाची हवा आहे काय?
काही सांगू शकत नाही.
कशामुळं?
कळ घेता जनते जनतेच्या ह्याच्यावर कळ घेता.
म्हणजे घासू नाही का? चार पाच वर्ष प्रशासक काम पाहत होतं, ते कामावर समाधान आहे का?
आहे की बरे ते त्यापैकी बऱ्यापैकी
होय. काय काय प्रश्न आहेत फलटणचं?
रस्त्याचे आहेत, बरेच आहेत, बरेच आहेत.
होय. अजून
आणि म्हणजे जे प्र जे आहेत ते सगळे सगळे वेटिंगलाच आहेत काम, नाही असं नाही. जे पाच वर्ष झाले नाही ते आता पाच वर्ष झाले, जे पंचवीस वर्ष नाही झाले ते पाच वर्ष झालेले आहेत काम, असं काय नाही.
नगराध्यक्ष पदाची निवडणूक कशी होईल? घासून होईल का एकतर्फी होईल?
घासून एकदम घासून काटे गेटे करा.
एकदम काटे टक्कर. नंबर प्रभाग
प्रभाग नंबर दहा आणि आमच्या शेजारी प्रभाग नंबर अकरा.
दहा अकराच्या बाउंड्री आहे काय?
दहा अकराच्या बाउंड्रीवरती आम्ही.
बर बर. कोण कोण उमेदवार आहेत दहा मध्ये?
दहामध्ये अमित शेठ भोईटे, नंदू शेठ अं, भोईटेंचे वारसदार आणि त्यांच्याबरोबर अं, बबलू शेठ मम्मींची आई आणि राज्य गटाकडून अं, अं, किशोर तराळकरांची मुलगी आणि निकमांच्या घरातली एक सीट आहे.
बर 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 बर.
नाही, त्यांच्याबरोबर अं, गणेश शिरतोडे येतील मे बी.
नगर नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण आहेत?
समशेरसिंह नाईक निंबाळकर आणि आणि अनिकेत राजे.
बर बर बर. कसं काय यंदा काय कुणाची हवा आहे काय?
यंदा कमळाचीच हवा आहे.
होय.
हम्म.
कशामुळं?
अं, विकास कामांचा केलेला धडाका आणि आमदार साहेबांचं ऍक्टिव्ह नेतृत्व फलटणला गती दिला असं वाटतंय.
हा हा. यंदा कसं काय कोण कोण उमेदवार आहेत काय तुमच्या?
नाही, माहिती नाही बाबा अजून काही.
पण मतदान करणार आहे ना ते दोन तारखेला?
हो, करणार आहे. हो.
पण नगराध्यक्ष पदाला दोन उमेदवार आहेत.
नाही, ते नाही, अजून काहीच माहिती नाही मला.
होय.
नाही नाही.
अगोदर कुठं होतं मतदान तुमचं?
याला मुंबईला होतं.
मुंबईला.
हम्म.
कशात नोकरीला होता तुम्ही?
पोलीस डिपार्टमेंटमध्ये.
आणि आता सेवानिवृत्त झाला, शेवट काय होता तुम्ही?
हो, सेवानिवृत्त. पोलीस निरीक्षक.
पी आय म्हणून या ठिकाणी निवृत्त झालाय.
हो. हम्म.
कसं काय काय मुद्दा असणार हो एकंदर? म्हणजे तुम्हाला काय वाटतंय असं या निवडणुकीत कसं बघताय आता मुंबईकडे इकडं फलटणकडे काय फरक वाटतो?
नाही, काय नवीन असल्यामुळे इकडचा नाही काय अंदाज येत मला.
अंदाज नाही, पण फरक काय वाटतोय मुंबईच्या मतदानात तिकडच्या आणि आता आता पहिल्यांदाच इकडे करणार आहे मतदान, अगोदरचं मतदान तुम्ही तिकडे केलंय फल मुंबईला, बरोबर?
नाही. हम्म, हम्म.
मुंबईला कुठल्या एरियात राहत होता?
हे काश्मीरा.
तिकडं.
हम्म.
किती वर्ष सेवा केली तुम्ही पोलीस खात्यात?
सदतीस.
सदतीस वर्ष केली.
हम्म.
सुरुवात काय म्हणून केली ती?
पोलीस डिपार्ट पोलीस म्हणून.
पोलीस म्हणून, आणि पोलीस निरीक्षक म्हणून निवृत्त झाला.
हम्म.
आता जर जुनं राजकारण आणि आत्ताच राजकारणामध्ये काय फरक जाणवतोय तुम्हाला?
जुना आणि आत्ताचा
अं, किंवा मुंबईमधलं राजकारण आणि आपल्या गावाकडचं राजकारण फलटणकडचं कसं बघताय याकडं? मुंबईमध्ये जरा फास्ट आहे एकदम सगळं, म्हणजे राजकारण फास्ट आहे.
नाही, मुंबईला क राजकारणी कधी पोलीस स्टेशनला यायचे नाहीत किंवा काय ते भानगडीत पडायचेच नाही.
बर बर बर.
ते इकडं काय आपलं ग्रामीणचं इतका काय ही मला नाही नाही
अभ्यास नाही. म्हणजे अं, जिथं तुम्ही नोकरी केली तिथं राजकीय पुढाऱ्यांचं लय अं, येणं नसायचं.
नाही नाही काय नाही. नसाय नसायचं.
आणि अजून काय असायचं मुंबईच्या राजकारणामध्ये, काय फरक असायचा? म्हणजे तिथलं राजकारण कशावर चालायचं नेमकं?
नाही, आता आम्ही पोस्टिंग पुरतं राहणार तिथं, त्यामुळे काय एवढं डीप आम्ही विचार करायचो नाही बाबा कामात कोणाचं कोण येते काय होतंय ते, तसं काय मुंबईला तिकडे एवढा हे नाही नव्हता.
आणि दुट्या जरा कशा असायच्या तिथल्या?
हा, ब- ब- हे बारा बारा तास करायचो, आठ आठ तास करायचो.
बारा बारा. बर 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 बर.
हम्म.
आणि अं, काय प्रा तिथं लोकांचे काय नेमकं असायचं, म्हणजे अं, तुमच्याकडे येणारा प्रश्न कसे असायचं लोकांचं?
नाही, आमच्याकडे आता चोऱ्या माऱ्या मारामारी काय अन्याय जो जाणाऱ्या दिवाणी स्वरूपाच्या मॅटर असायच्या, हे असायच्या हो.
जास्त करून. प्रभाग नंबर अकरा, कोण कोण उमेदवार आहेत काय?
काय माहित नाही हो.
माहितीच नाहीत.
नाही.
मतदान यादीला नाव आहे का?
आहे की?
बघितलं ना?
हो.
कारण यंदा लई झालंय.
नाही नाही आहे.
नऊ वर्षानंतर निवडणूक होती, कसं काय बघताय?
बघूया काय फलटणचा विकास करतात.
होय.
हा.
कोण कोण उमेदवार आहेत नगराध्यक्ष पदाचं?
आता माहिती नाही ना.
अजून अं, वातावरण तापले का नाही काय?
अजून काय फारसं प्रचार नाही. नाही, काय नाही, काय नाही, थंड आहे सगळं.
होय. काय कुणाची हवा आहे हो काय?
काय नाही मग सांगता येणार.
सांगता येणार नाही.
उमेदवार का?
हा?
तारळकर आहेत आणि बबलू मोमीन, अमित भोईटे, अजून अं, अपक्ष असतील काय.
हा. हा. अजून? अं, नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण आहेत?
अं, अनिकेत राजा आहेत, शमशेर दादा आहेत.
हा हा. कसं काय यंदा कुणाची हवा आहे काय?
आता काय, आता आम्ही तर काय मतदार आहे, त्यामुळे आता काय जे मतदार देतील त्याच्यावरती आता पुढचा निर्णय.
पण हवा कुणाची, नाव कुणाची, चर्चा कुणाची आहे काय?
असं काय नाही आता.
काय का सुनेल का हो?
काय आता म, ह्याच्यावरती जसं होईल तसं लोकांच्या वरती अवलंबून आहे.
लोकांच्या याच्यावर.
ह्याला आमचा तीन आहे.
तीन नंबर.
हो.
कुठं आला तीन नंबर?
तिकडं आला गावात, राम राणाजवळच्या पलीकडं.
गावात. कोण कोण उमेदवार आहेत काय?
तो सचिन आहे वळे, नंतर सरगर, दोन सरगर आहेत, आणखीन एक आहे ननवरे, चार आहेत.
हा. बर. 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 नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण आहेत?
नगराध्यक्ष समशेर सिंग,
हा.
तीच आमचा अध्यक्ष आहे.
होय.
हो.
कशी काय यंदा हवा कोणाची आहे काय?
कमळाची हवा आहे.
होय.
हो.
कसे उमेदवार कोण कोण आहेत?
अमित भोईटे, अमित भोईटे, विशाल पवार, बबलू मोमीन.
हा? अजून? अजून? अन नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण?
हा, काय एवढं माहित नाही आपल्याला.
नगराध्यक्ष पदाचा. होय.
हम्म.
कसं काय यंदा हवा कोणाची आहे?
असं काय सांगू शकत नाही आपण.
कोण उमेदवार आहेत प्रभाग बारा?
प्रभाग बाराच आहेत की फुले मॅडम,
हा.
पुन्हा अरुण खरात
हा.
आणि शाह मॅडम आहेत एक.
हा.
दुसरं मला वाटतंय काकडे सर आहेत.
काकडे. आणि नगराध्यक्ष पदाला उमेदवार कोण आहेत?
समशेरदादा आणि अनिकेत राजे.
कसं काय यंदा कुणाची हवा आहे काय?
आत्ता सध्या नाही काय सांगू शकत.
अजून वातावरण तापले का नाही?
तापल आता.
आता तापणार उद्यापासून. हा शेवट आहे.
नाही, तापल तापल.
बर.